नमस्कार. आज आपण सेल्फ ड्रायव्हिंग कार्स म्हणजे स्वयंचलित गाड्यांबद्दल बोलणार आहोत आणि त्यातही स्पेसिफिकली वेमो या कंपनीच्या प्रवासावर.
हो, वेमो. गुगलचा एक छोटासा गुप्त प्रोजेक्ट ते आज सेल्फ ड्रायव्हिंगमधली एक मोठी कंपनी. हा प्रवास खरंच बघण्यासारखा आहे.
अगदी. आपल्याकडे जी माहिती आहे त्या आधारे हा प्रवास कसा घडला हे समजून घेऊया. सुरुवात एकाच क्षणाने करूया का?
नक्कीच. कोणता क्षण?
दोन हजार पंधरा सालचा. स्टीवन महान नावाचे एक दृष्टीहीन गृहस्थ होते. त्यांनी टेक्सासमधल्या ऑस्टिनमध्ये सार्वजनिक रस्त्यावर चक्क एका पूर्णपणे ऑटोमॅटिक गाडीतून पहिली सफर केली.
अच्छा, म्हणजे जगातली पहिलीच अशी राईड.
हो, आणि त्या गाडीत सेन्सर्स होते, कम्प्युटर्स होते, पण स्टिअरिंग व्हील किंवा पेडल्स नव्हते.
अरे वा, म्हणजे हे फक्त स्वप्न नाहीये, हे त्या घटनेने एकदम स्पष्ट केलं. भविष्याची झलकच होती ती.
खरंय, पण याची सुरुवात खूप आधी झाली होती नाही का? दोन हजार नऊ मध्ये गुगलच्या एक्स लॅबमध्ये.
हो, बरोबर. शॉफ्युअर असं काहीतरी नाव होतं त्या प्रोजेक्टचं. त्यांनी टॉयोटा प्रियूज गाड्या घेतल्या आणि मग त्यात बदल केले. लायडार, रडार, कॅमेरे हे सगळं वापरलं.
आणि ह्या सगळ्यांना जोडणाऱ्या तंत्रज्ञान म्हणजे सेन्सर फ्युजन, बरोबर?
अगदी बरोबर. हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे कसं की गाडी एकाच वेळी लायडार, जे प्रकाशाने अंतर मोजतं, रडार आणि कॅमेरांकडून सतत माहिती गोळा करते. प्रति सेकंदात दहा वेळा.
दहा वेळा? बापरे!
हो, आणि नुसती माहिती नाही, तर त्यातून संभाव्यतेवर आधारित मॉडेल वापरून गाडी अंदाज घेते. म्हणजे नुसत्या वस्तूच नाही, तर समजा सायकलस्वार आहे किंवा एखादी डिलिव्हरी व्हॅन अचानक थांबली, तर या बुद्धिमान एजंटचं पुढचं वर्तन काय असेल हे समजण्याचा प्रयत्न करते.
अच्छा, म्हणजे फक्त काय आहे नाही, तर काय होऊ शकतं याचा अंदाज.
बरोबर. आणि त्यासाठी त्यांनी अत्यंत अचूक नकाशे म्हणजे एच डी मॅप्स यावर पण खूप भर दिला होता. म्हणजे अगदी काही सेंटीमीटरपर्यंत अचूक.
या अचूक नकाशांचा नेमका फायदा काय?
गाडीला तिची लेनमधली परफेक्ट जागा कळण्यासाठी हे गरजेचं आहे, विशेषतः जिथे जी पी एस सिग्नल कमजोर असतो किंवा पुरेसा नसतो.
हम्म आणि मग सिम्युलेशनबद्दल काय सांगाल? त्याचाही खूप वापर झाला असं ऐकलंय.
हो, प्रचंड. म्हणजे खऱ्या रस्त्यावर एक मैल चालवण्याआधी व्हर्च्युअल जगात, म्हणजे कम्प्युटरवर, हजारो मैल चालून बघितलं जायचं आणि त्यात अत्यंत अवघड, विचित्र परिस्थिती टाकल्या जायच्या.
म्हणजे कशा प्रकारची परिस्थिती?
समजा रस्त्यावर अचानक टायर घरंगळत आला किंवा एखादा ट्रकवरून फर्निचर पडलं, असल्या हजारो गोष्टी.
हं.
यामुळे गाडीला प्रत्यक्ष रस्त्यावर येण्याआधीच बऱ्याच गोष्टींची सवय होते.
इंटरेस्टिंग. म्हणजे धोका टाळायची तयारी आधीच. मग दोन हजार सोळामध्ये वेमो गुगलमधून वेगळी झाली, अल्फाबेटची स्वतंत्र कंपनी. याचा काय परिणाम झाला?
यामुळे त्यांना जास्त मोकळीक मिळाली, म्हणजे स्वतःचे सेन्सर्स, स्वतःचे चिप्स बनवण्यासाठी आणि खास करून राईड हेलिंग सेवेवर लक्ष केंद्रित करण्यासाठी.
आणि म्हणूनच त्यांनी फिनिक्स, ॲरिझोना हे शहर निवडलं.
फिनिक्सच का?
कारण तिथले रस्ते मोठे आहेत, हवामान चांगलं असतं आणि प्रशासनाचाही पाठिंबा होता चाचण्यांसाठी. एक पोषक वातावरण मिळालं त्यांना.
आणि आज तर दोन हजार पंचवीसमध्ये Waymo Phoenix, San Francisco, Los Angeles आणि ऑस्टिनमध्ये मिळून आठवड्याला अडीच लाखांहून जास्त पेड राईड्स देत आहे.
हो, ही वाढ खरंच थक्क करणारी आहे. आणि आता अटलांटा, मायामी, वॉशिंग्टन डी सीमध्ये पण विस्तारणार आहे दोन हजार सव्वीसपर्यंत.
भारीच आहे. आणि काही गमतीशीर गोष्टी पण अ, ऐकल्यात, म्हणजे प्रवाशाच्या नावाप्रमाणे गाडीत संगीत वाजतं.
हो, तसा काहीतरी प्रयत्न आहे त्यांचा पर्सनलायझेशनचा भाग म्हणून. म्हणजे समजा भारतीय नावाच्या व्यक्तीने राईड बुक केली तर कदाचित हिंदी गाणी वाजू शकतील.
मस्तच. आणि सॅन फ्रान्सिस्कोमध्ये काही काळ राईड्स मोफत होत्या म्हणे, परवानगी नसल्यामुळे.
हो, सुरुवातीला रेग्युलेटरी परवानग्या मिळायला वेळ लागला होता. आता तर अनेक प्रवासी त्यांची सेवा उबरपेक्षाही चांगली आहे असं म्हणतात.
पण या यशामागे फक्त हे फीचर्स नाहीत, नाही का? प्रचंड डेटा आणि तंत्रज्ञान आहे. बापरे, वीस टेराबाईट्स रोज!
हो, आणि याच डेटाच्या विश्लेषणामुळे त्यांचा अपघात दर मानवी चालकांपेक्षा शहात्तर टक्क्यांनी कमी आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे. यामुळे लोकांचा आणि सरकारचा विश्वास वाढतो.
आणि त्यांच्याकडे तीन हजारांहून अधिक पेटंट्स आहेत म्हणे.
आणि ते L S T M model, ते काय आहे?
एल एस टी एम म्हणजे लॉंग शॉर्ट टर्म मेमरी. हे एक प्रकारचं ए I model आहे जे क्रमांचा अंदाज लावण्यात खूप चांगलं आहे. वेमो हे वापरून दुसऱ्या वाहनांची पुढची दहा सेकंदांपर्यंतची हालचाल ओळखू शकते म्हणे.
भन्नाट. हे सगळं अमेरिकेतल्या शहरांमध्ये ठीक आहे, जिथे रस्ते वगैरे बऱ्यापैकी सुनियोजित आहेत. पण भारतात याचं काय?
हा महत्वाचा प्रश्न आहे. आपल्याकडील माहितीनुसार भारतातले रस्ते म्हणजे गर्दी, लोकांचं बेशिस्त वागणं, लेन मार्किंग नसणं, सिग्नल कधी पाळले जातात कधी नाही.
बरोबर, पायाभूत सुविधांची कमतरता आहेच. अगदी. त्यामुळे इथे सेल्फ ड्रायव्हिंग कार चालवणं हे खूप मोठं आव्हान आहे. इथे फक्त तंत्रज्ञान असून चालणार नाही.
मग काय लागेल?
इथे ना भारतीय रस्त्यांवर चालकांमध्ये एक प्रकारचा अलिखित समन्वय असतो बघा. म्हणजे डोळ्यांनी किंवा हाताने इशारे करून किंवा समोरचा अंदाज घेऊन गाडी चालवली जाते. ती क्षमता या कारमध्ये आणावी लागेल.
म्हणजे केवळ अल्गोरिथम नाही, तर स्थानिक परिस्थिती आणि माणसांच्या वागण्याची सखोल समज लागेल.
बरोबर. हे केवळ रस्त्यांशी जुळवून घेणं नाहीये, तर भारतीय जीवनाच्या लयीशी जुळवून घेण्यासारखं आहे. त्यामुळे भारतात हे तंत्रज्ञान मोठ्या प्रमाणावर यायला अजून बरीच वर्ष लागतील असं वाटतं.
हम्म म्हणजे स्टीवन महानच्या पहिल्या राईडपासून आजच्या या मोठ्या ताफ्यापर्यंत वेमोने एक मापदंड नक्कीच तयार केलाय सुरक्षित आणि बुद्धिमान सेल्फ ड्रायव्हिंगसाठी.
नक्कीच. त्यांनी दाखवून दिलंय की हे शक्य आहे आणि ते मोठ्या प्रमाणावर कसं करायचं यावरही ते काम करत आहेत.
हे तंत्रज्ञान यशस्वी झालं, पण भारतासारख्या गुंतागुंतीच्या आणि अनपेक्षित वातावरणात यशस्वी होण्यासाठी फक्त तांत्रिक बदल पुरेसे ठरतील का?
की त्यासाठी आपल्या सामाजिक किंवा सांस्कृतिक समजुतींमध्येही काही मूलभूत बदल करावे लागतील? हा खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
हे बघ माझं ठीक आहे.
Good evening, Kumar.
Seat belt, पहिल्यांदा सीट बेल्ट लाव.
हम्म, लावला.
लावला? आता स्टार्ट राईड दाब आणि सीट बघ.
Heading to Chalk Corner. Please make sure your seatbelt is fastened. For any questions, press the call support button to speak with a rider support agent.